हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहोत. आशा करते की तुम्ही रोजच आपले व्हिडिओ बघत असाल आणि होप की तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर असेच आपल्या चॅनलबरोबर नेहमी कनेक्ट राहा. तर आज मी माझं दिवसभराचं म्हणजे हां, पूर्ण दिवसाचंच रुटीन तुमच्यासोबत शेअर करेन आणि रुटीन शेअर करता करताच मी ज्या माझ्या लाईफमध्ये टिप्स वगैरे वापरते, म्हणजे वेळेचं नियोजन वगैरे कशा पद्धतीने करते, ह्या गोष्टींवरती आपण आजच्या व्लॉगमध्ये गप्पा पण मारूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आत्ता सकाळी सकाळी मी आलेली आहे पिल्लूला स्कूलला सोडवून आणि त्याला स्कूलला सोडवून आल्यानंतर घरी जाता जाता मी घेतलेलं आहे दूध आणि दूध घेऊन मी आता चाललेले आहे घरी. तर बऱ्याच वेळा आपली अशी तक्रार असते ना की सकाळी किती लवकर उठलं तरी दिवसभरातील कामं पूर्ण होत नाही. म्हणजे सगळ्यांचीच नाही पण खूप सगळ्या अशा लेडीज आहेत की त्या सकाळी भरपूर लवकर उठतात, दिवसभर पण काम करतात, पण तरी त्यांची कामच पूर्ण होत नाही. ज्यावेळेस आपण जॉब करत असतो त्यावेळेस आपल्याला माहीत असतं की सकाळी आपल्याला एवढी कामं या या वेळेत करायचीच आहेत आणि एवढी एवढी कामं करून मगच आपल्याला ऑफिसला जायचं आहे किंवा घराच्या बाहेर पडायचं आहे. कारण की ज्यावेळेस आपण सकाळी ऑफिसला जातो त्याच्यानंतर संध्याकाळीच घरी येतो आणि बऱ्याच वेळा सिटीमध्ये वगैरे आपण जॉबला जात असतो त्यावेळेस ट्रॅफिकमध्ये वगैरे संध्याकाळी यायला पण भरपूर उशीर होतो. आणि मग जर सकाळचीच कामं आपण तशी ठेवली, समजा कपडे वगैरे वॉश करणं, भांडे घासणं, फरशी पुसणं, तर संध्याकाळी आल्यानंतर ही सकाळची कामं प्लस रात्रीचं जेवण वगैरे, रात्रीची भांडी, घरातलं बाकीचं आवरणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला अजून वेळ जातो. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण जॉब करत असतो त्यावेळेस आपण सकाळी व्यवस्थित योग्य वेळेचं नियोजन करून ज्या वेळेला घरातून बाहेर पडायचं त्याच्या आधीच घरातली कामं करत असतो. जसं की फरशी पुसणं, भांडे घासणं किंवा स्वयंपाक वगैरे करून ठेवणं किंवा बाकीचे आठवड्याभराची पण कामं आपण बऱ्याच वेळा सुट्टीच्या दिवशी व्यवस्थित योग्य वेळेचं नियोजन करून भाज्या वगैरे निवडून ठेवणं वगैरे ह्या गोष्टी, दळणं वगैरे करणं करत असतो. कारण ज्यावेळेस माझं पिल्लू नव्हतं त्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायची, व्यवस्थित वेळेचं मॅनेजमेंट करूनच सगळी कामं करायची. ऑफिसला जाताना घरातली सगळी कामं करूनच बाहेर पडायची, जेणेकरून संध्याकाळी आल्यानंतर घर पण फ्रेश वाटायचं आणि आपल्याला पण घरामध्ये आल्यानंतर म्हणजे असं चिडचिड पण नाही व्हायची. तर ह्याच्या उलट आता जर आपण बघितलं, ज्यावेळेस आपण घरी असतो त्यावेळेस कित्येकदा खूप जणींचं असं होतं की घरीच असल्यामुळे कामं निवांत करता येतील असं होतं आणि त्यामुळे वेळेचं आहे ना फारसं भानच राहत नाही.
भरपूर जणींचं असं होत असेल, म्हणजे मी पण माझं पण असं व्हायचं. पण काय होतं, बऱ्याच वेळा आपण जर असं निवांत कामं करत बसलो तर आपला पूर्ण दिवस त्या कामांमध्येच जातो आणि मग आपल्याला स्वतःला असं काहीच करता येत नाही. आणि भरपूर जणींचं असं होतं की लहान मुलं आहेत, मग दिवसभर कामं चालतातच. कामं तर आपल्या आयुष्यभर चालणारच आहेत, पण त्याचं जर आपण योग्य नियोजन केलं तर आपण वेळेत कामं नक्कीच पूर्ण करू शकतो. आणि आपण लहान मुलं आहेत तरी पण घरातून पण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. जर व्यवस्थित योग्य वेळेचं नियोजन केलं तर आपल्याला स्वतःसाठी पण वेळ मिळतो आणि तो आपल्याला काढावाच लागतो. तर सकाळी पिल्लूला सोडवायला जातानाच मी जे डस्टबिन वगैरे असतात ते बाहेर ठेवते, जेणेकरून मावशी ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्या कचरा वगैरे घेऊन जातात. आणि सकाळी सकाळी घरामध्ये अशा पद्धतीने पसारा असतो. कपडे वगैरे तर बघू शकता, एवढे सगळे मला कपडे वगैरे पण वॉश करायचे होते. तर आत्ता हे कबूतर वगैरे जे आहेत ते अशा पद्धतीने बऱ्याच वेळा माती वगैरे पायाने उकरत असतात, त्याच्यामुळे सकाळी सकाळी सगळा असा पसारा असतो गॅलरीमध्ये आणि घरामध्ये पण. काल जे व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेत पेटलेलं दाखवलं होतं तर ते हे शेत होतं. तर ड्राय बाल्कनीतून अशा पद्धतीने व्ह्यू दिसतो. तर आता ही कपडे वगैरे पण वॉश करायची होती आणि सोबतच आता मी माझं काम करता करता तुमच्यासोबत अजून माझ्या काही ज्या टिप्स आहेत, म्हणजे मी ज्या माझ्या लाईफमध्ये फॉलो करते त्या शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर जणींना असं वाटत असेल काय घरातील तरच कामं करायची आहेत आणि त्याला वेळेचं नियोजन करण्याची काय गरज आहे, पण तुम्ही एकदा नक्की वेळेचं नियोजन करून बघा, खूप फरक पडतो. आपल्याला पण भरपूर वेळ मिळतो आणि लहान मुलं जरी असली तरी आपण पण घरात बसून भले जॉबला जरी जाता येत नसलं तरी आपण घरात बसूनही जॉब इतकेच पैसे घरात बसून पण कमवू शकतो. तुम्ही एकदा वेळेचं नियोजन करून बघा, तुम्हाला पण नक्कीच फरक जाणवेल. तुमचा पण जर असाच दृष्टिकोन असेल घरातल्या कामांना काही वेळेचं नियोजन करण्याची गरज नाही आहे, तर खरंच हा दृष्टिकोन बदला आणि तो दृष्टिकोन बदलून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. भरपूर जणींना असं वाटत असेल घरातली कामं करायला कशाला लागतंय नियोजन, तर खरंच हा दृष्टिकोन बदलणं खूप गरजेचं आहे. कारण कुठलंही काम करताना जर त्याचं योग्य नियोजन केलं ना, ते काम पण व्यवस्थित होतं आणि वेळेत पण होतं आणि ते काम वेळेत झाल्यामुळे आपल्याला आपल्या पुढच्या कामांसाठी वेळ मिळतो. म्हणजे साहजिक आवड असेल आणि म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यात जर काहीतरी करायचं असेल तर खरंच वेळेचं नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. कारण की मी जर पिल्लूला बघून बाहेरचं काही करू शकते तर ते फक्त योग्य वेळेच्या नियोजनामुळेच, आणि जर नियोजन नसतं तर मग मला तर अजिबात एक मिनिटसुद्धा वेळ मिळाला नसता.
आणि ज्याला काम करायची सवय आहे त्याला दिवसभरात कितीही कामं केली तरी कमीच असतात. आणि माझंही सेम तसंच होतं. बाळामुळे म्हणजे किती पण केलं तरी कामही संपतच नाही. तसं बघितलं तर निवांत जर कामं केली तर ते 8 दिवस पण लागतील अशी एवढी कामं सकाळी जर नियोजन केलं तर एका दिवसात पण आपण करू शकतो आणि माझी ती होतात. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी पिल्लूचे स्कूलचे कपडे वॉश करून घेते की जेणेकरून आता त्याला स्कूलमधून घेऊन यायचा टायमिंग झालेला आहे आणि जर अचानक मला जर त्याला घेऊन यायला लगेच निघावं लागलं तर त्याचे कपडे वॉश करायची राहू नयेत म्हणून मी सगळ्यात आधी त्याचे कपडे वॉश करायला घेतलेत. कारण दुसऱ्या दिवशी आता त्याला परत ड्रेस लागतो घालायला, म्हणजे मग तो सुकला पण पाहिजे. ह्या हेतून मी आधी त्याची कपडे वॉश करून घेते आणि त्याच्यानंतर बाकीच्यांची. ज्यावेळेस मी पिल्लूला सोडवून घरी आले त्याच्यानंतर सगळ्यात आधी मी दूध गरम करायला ठेवलं आणि दूध गरम होत होतं तोपर्यंत मग किचनवरतीच जे भांडे वगैरे पडलेले होते स्वयंपाकाची ती भांडे वगैरे घासून घेतली. बऱ्याच वेळा असं होतं आपण गॅसवरती दूध गरम करायला ठेवतो आणि दुसरी कामं करायला बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये जातो आणि परत रिटर्न येईपर्यंत बऱ्याच वेळा दूध उतू जातं. त्याच्यामुळे मग मी ज्यावेळेस दूध वगैरे गरम करायला ठेवते त्यावेळेस मी किचनमधलीच कामं करते, म्हणजे आपण समोरच असलो तरी दूध वगैरे उतू जात नाही. तर मग दूध वगैरे गरम होईपर्यंत माझे भांडे वगैरे घासून झाले आणि दूध गरम झाल्यानंतर मग मी लगेच गॅस वगैरे जो आहे घासून घेतला आणि किचन वटा वगैरे पण घासून घेतला. आणि मग ते सगळं माझं घासून झाल्यानंतर बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं आणि त्याच्यानंतर ट्रॉल्या वगैरे ज्या असतात त्या ट्रॉल्या वगैरे पुसून घेतल्या. रोजच्या रोज जर ट्रॉल्या पुसल्या तर मग ट्रॉल्यांवरती म्हणजे बऱ्याच वेळा घाण होत नाही आणि आपण जर रोजच्या रोज ट्रॉल्या पुसल्या नाही तर मग बऱ्याच वेळा किचनच्या ट्रॉल्या भरपूर खराब होतात आणि मग ते स्वच्छ करायला पण भरपूर वेळ जातो आणि रोजच्या रोज पुसल्यामुळे 5 मिनिटात पण ते काम पटकन होतं. आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये जो म्हणजे फ्रीज वगैरे पण डेली नाही पण कमीत कमी 4-5 दिवसातून एकदा जर आपण भाज्या वगैरे व्यवस्थित सेट करून ठेवल्या तर फ्रीज पण खूप खराब होत नाही. त्याच्यामुळे मग माझं ते ट्रॉल्यांचं वगैरे काम झाल्यानंतर मग फ्रीजमधला मी एकदा फ्रीजमध्ये कुठल्या कुठल्या भाज्या खराब झालेल्या आहे, कुठल्या कुठल्या मिरच्या जास्त पिकलेल्या आहेत. बऱ्याच वेळा असं होतं मिरच्यांच्या टोपल्यामध्ये एखादी मिरची सडलेली असते आणि त्या एका मिरचीमुळं बाकीच्या मिरच्या पण खराब होतात. त्याच्यामुळं किंवा एखादा टोमॅटो खराब झालेला असतो त्या टोमॅटोमुळं बाकीचे पण टोमॅटो खराब होतात. तर मग ह्या गोष्टी 4-5 दिवसातून एकदा चेक करायच्या असतात. तर त्या पण मी व्यवस्थित चेक वगैरे करून घेतलं, फ्रीज वगैरे व्यवस्थित सेट करून घेतला, कारण माझी फरशी वगैरे झाडून पुसायची राहिली होती. त्याच्यामुळे मग मी ते सगळं म्हणजे म्हणजे फरशी वगैरे झाडण्याच्या आधी फ्रीजमधली कामं वगैरे करून घेतली आणि ते करून झाल्यानंतर मग मी घरं वगैरे झाडून घेतली. ते तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे, पण मी ह्या गोष्टी ज्या सांगते म्हणजे मी माझी कामं कशा पद्धतीने करते हे मी तुमच्यासोबत शेअर करत असते माझ्या व्हिडिओ थ्रू. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मग ते फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मी घरं वगैरे पुसून घेतली. म्हणजे मग माझं घरातली सगळी कामं ज्यावेळेस झाली, गॅलऱ्यांपासून तर हॉलपर्यंत आणि बाहेरच्या पोर्चपर्यंत ही सगळी कामं ज्यावेळेस माझी करून होतात त्याचनंतर मग मी कपडे वॉश करायला घेते आणि ड्राय बाल्कनी क्लीन करायला घेते. तर मग आता या ठिकाणी मी कपडे भिजत घातलेले होते आणि कपडे भिजत मी आदल्या दिवशी रात्रीच घालते, जेणेकरून रात्रभर कपडे पण खूप छान भिजतात. आणि कपडे भिजत घालताना व्हाईट कपडे दुसऱ्या टबमध्ये आणि जी बाकीची जी कलर वगैरे लागेल अशी जी कपडे असतात ती मी अशा पद्धतीने बाजूला काढून ठेवते, जेणेकरून त्याचा कलर दुसऱ्या कपड्यांना लागत नाही. आणि जी बाकीचे कपडे असतात की ज्यांचा कलर वगैरे एकमेकांना लागत नाही ती कपडे दुसऱ्या बकेटमध्ये, अशा पद्धतीने कपड्यांचं सॉर्टिंग करून कपडे भिजत घालत असते. आणि डेली जे आपल्याला किचनमध्ये वगैरे कपडे पुसायला लागत असतात, म्हणजे आपले जे फडके वगैरे असतात फरशी पुसायचे वगैरे, ते सुद्धा मी डेलीच्या डेली वॉश करते, म्हणजे ते खराब होत नाहीत. बऱ्याच वेळा काही काही लेडीजना 3-4 दिवसातून म्हणजे फरशी पुसायचे फडके वगैरे वॉश करतात, त्याच्यामुळे ते खूप खराब होतात. तर अशा पद्धतीने असतं माझं रुटीन. तर व्हिडिओ आजचा खूप मोठा होईल, पण मला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि मी जे हे व्हिडिओ वगैरे बनवत असते ते मी माझी सगळी कामं करत करत आणि पिल्लूला सांभाळत सांभाळत करत असते. आणि म्हणजे माझं जे डेलीचं रिअल रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणजे व्हिडिओसाठी वेगळं असं काही दाखवायचं वगैरे त्या गोष्टी करायला तेवढा वेळ पण मिळत नाही. त्याच्यामुळे जे माझी रिअल लाईफ आहे ते मी तुमच्यासोबत व्हिडिओ थ्रू शेअर करत असते. आणि आता झालेला आहे पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग, मी चालली आहे त्याला घ्यायला. तर त्याला घेऊन आल्यानंतरचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेलच. चला तर आता मग मी त्याला घेऊन येते आणि बोलते नंतर. मध्ये काय केलं तू? पुढे बघ, पुढे बघ. चला, काय केलं स्कूलमध्ये सांग? कसलं ऊन लागतंय बापरे. आमचं पिल्लूड
आपली इकडे.
कुठे आहे आपली गाडी सांग बरं? जा बरं आपली गाडी दाखव मला. कुठे आहे आपली गाडी? आपली ही आहे का? ही आपली धुळे धुळे बेटा, नको हात लावू. चल लवकर बस.
ते कोणी काढलं?
पडेल गाडी बाळा. स्टँड बघ कसं आहे. एक तर स्टँडवर व्यवस्थित गाडी लागत नाही, डबल स्टँडवर गाडी मला लावता येत नाही. तू पडशील.
हे बघ ती गाडी कशी लावली.
बघ ना कशी लावली.
वरती लावली.
यांची झाली नाटकं सुरू. चल उतर पटकन. मी जायला मला मी लिफ्ट जवळ जायला पण काय नाही, पण मी तिकडे गेले तर गाडी मी सिंगल स्टँडवर लावते. डबल स्टँडवरती गाडी मला झेपतच नाही आता लावायला. आणि इकडे जर हा असा बसला आणि गाडी पडली तर पायावरतीच गाडी पडेल. आणि हा ऐकत पण नाही, फटके देऊन पण उपयोग नाही. लय रगील झालाय. चल उतर उतर.
नाही.
मी चालले घरी मग. टिफिन खाल्ला का? टिफिन खाल्ला? टिफिन खाल्ला का? नाही खाल्ला? काय होतं भाजीला? काय दिलं आईने आज तुला?
बटाटे. बटाटे.
बटाटे आणि सोबत बटाट्यांच्या सोबत
भाजी.
ए थांब, तुला इथं काय झालंय? नाईट आला?
नाही तर नाही.
मग चल ना बाळा, चल विहान. Good bye. चला कोपऱ्यात उभं राहा आता. एकदाच दाबायचा असतो बटन. रेड लाईट, ती लाईट लागली ना की मग बटन दाबलं, कळलं? ओके. आता विहान गुड बॉय झाला आहे की नाही? आता कशाला फ्लोर आला की आपला.
मला कपडे घालून जातो मी.
माऊ दीदी नाही, माऊ दीदी गेली गावाला.
नाही.
अरे गेली गावाला.
नाही.
हो खरंच गेली.
नाही.
आतू पण गेली गावाला.
नाही.
गेली.
नाही गेलं, कोण नाही गेलं.
आजी पण गेली, बाबा पण गेले.
नाही गेली बाबा बेडका.
पडशील, चक्कर येईल, गोल गोल नको फिरू. ती अन्वी दीदीची. चल चल, मी चालले, बाय.
कसं नाटकी करते. चल रे, चल बाळा, पिल्लुडी. काढ शूज, दे बॅग इकडं. कामाचं काय वाटत नाही, पण ह्याला स्कूलला नेऊन आणून घालायचाच कंटाळा येतो मला. अरे माझ्या लक्षातच नाही तुझी सायकल गॅलरीत ठेवायची. चला आता ह्याला ओरडून ओरडून सगळं याच्याकडून करून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. घरी आलं का आमचं असं असतं, नुसतं रड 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 रडून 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 पार तब्येत खराब झाली. काय होतंय रडायला? मी पाय मोडला? पाय नाही मोडला मी तुझा. सॉरी सॉरी बाबू, सॉरी. कुठं काय झालं पायाला तुझ्या? काय झालं पायाला? दुखतंय? बरं मी नीट करून देते तुझा पाय. हम्म? हम्म? रडायला काय झालं तुला? का रडतो तू सारखा सारखा? तुला काय होतंय? दुखतंय का तुझं? दुखतंय का तुझं? कुठं दुखतंय का? काय दुखतंय सांग मला. काय दुखतंय? काय दुखतंय? काय दुखतंय? काय झालं पायाला? पायाला काय झालं? हा दुखतंय, पण काय झालं पायाला? मोडला? कस काय मोडला? मी मोडला? मी कुठं काय केलं? कोणी मोडला तुझा पाय? कोणी मोडला? कोणी? तोंडाने सांग. तूच मोडला का? कोणी मोडला?
शिवरंजन असं करतो.
असं करतो का बरं?
असं
काय काय म्हणतो? तुझा पाय कोणी मोडला सांग ना.
पॅन्ट घालायची? मग नीट सांग ना आई, पॅन्ट घाल. हे बघ इकडे छोटीशी ही घाल तू, मग मी तिथे येते येते, तू घालून दाखव. येते येते, घाल. आता सगळा हा जो पसारा आहे तो सगळा पसारा आवरायचा आहे. मग पिल्लू कधी झोपतंय काय माहिती, तोपर्यंत संध्याकाळ होती.
ओपन मला पण दाबू दे.
नको, फॅन नाही लावायचा.
हे दाबत.
चल पटकन गार्डनला.
कार्यक्रम आहे.
हा कार्यक्रम इथं नाही सोसायटीत, वरती कुठंतरी.
कार्यक्रम आहे तिकडे.
हो, आणि हळू चालवायची, मला सोडून जायचं नाही, माझ्यासोबतच सायकल चालवायची. ऑटो आली, ऑटो समोरून. आम्ही खाली आलो आणि बाबा आले काम आवरता आवरता. आम्हाला लेट झाला आज खाली यायला.
मला गार्डनला जायचंय.
जा मग थोड्या वेळ खेळ मग ये, हा.
कोणत्या गार्डनला चाललोय?
बाबांसोबत नाही जायचं घरी
नाही.
का?
बाबा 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 दमले.
<laughs> बाबा दमलेत,
जाऊ का चावी दे.
मग आता मला दमवतो का?
येतो मग. हा. जाऊ का?
ओके.
मला काय जेवायचं नाही आता.
का
आम्ही 5 वाजता जेवलो, 5 4:30 वाजता. आणि मगाशी येताना चहा आणि रोल खाल्ला.
काय खाल्लं?
चाय आणि चिकन रोल.
ओके. ए गाडी आली, गाडी आली. आज नाही, आज नाही, आज नाही, आज नाही.
चालले इकडे.
उद्या, उद्या लवकर येऊ, मग जाऊ त्या गार्डनला. आज उशीर झालाय ना बाबू, आज नको, आज नको, आज नको, नको नको, आज उशीर झालाय.
ना.
आज इथल्या गार्डनला खेळ, उद्या जाऊ आपण. नको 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 नको, तिकडच्या गार्डनला नको. आणि तू खेळ जा, हळू हळू पडशील. जाऊ बाहेरून राऊंड मारा, गार्डनमध्ये राऊंड नको मारू. आज गार्डनला गर्दी आहे. काय छोटी छोटी मुलं खेळतात गार्डनमध्ये, लागेल कुणाला.
कार्यक्रम कुठे?
कार्यक्रम नाही, ते कार्यक्रम तिकडे होता रिफ्यूज एरियामध्ये,
कुठे?
8व्या फ्लोअरला, येस बिल्डिंगला. चल लवकर चल, खेळायचे का?
येस बिल्डिंगला मला जायचं तिथं.
कशाला? आपल्याला बोलवले का कार्यक्रमाला?
बनू नाही.
तुला सगळे बोलवतात का?
हा.
चल बाळा घरी.
कार्यक्रम मला नको.
का?
नको, मला खेळायचंय.
अरे आता 10:30 वाजले.
नाही.
चल ना बाळा, मी चालले. हा मग मी चालले, बाय.
नाही. नाही.
मी चालले.
नाही. नाही.
बाबा आलेत घरी.
नाही.
चालली घरी, तुझा एकटाच. हळू चालव रे विहान सायकल. विहान घरी चल. आता लिफ्ट आली ना, मी लगेच जाणार आहे लिफ्टमध्ये, तुला एकट्यालाच खाली ठेवणार आहे. तू बस राऊंड मारत, मी नाही पळणार तुझ्या मागे अजिबात. आलं का गाडी बघून आला बाबांची? हा का लिफ्ट आली, मी चालले. फॅन नको लावू, थंडी नाही वाजत का रे? फॅन लावतो रोज. चल सायकल घे आतमध्ये, सायकल.
आई चल.
उद्यापासून आहे ना अजिबात ह्याला गार्डनला नाही नेणार आणि अजिबात लाड नाही करणार ह्या पोराचे. खूप त्रास देतो मला.
काय म्हणा
ते आपलं थोडी होतं, मी आले ठेवून गार्डनलाच. नाही आणलं मी, आपलं नव्हतं ते, मी नाही आणलं, देऊन टाकलं ते ज्याचं होतं त्यांना.
कुठं?
आपलं नव्हतं ते, अरे देऊन टाकलं, देऊन टाकलं मी. आपलं होतं का ते, खरं सांग. इकडं बनवलं शेवग्याचं काल, बनवली आहे शेवग्याची भाजी,
ही आधी बॅग इथं खाली ते टाकून येतो.
भात, भाकरी.
तिकडं आईच्या शेजारी जा. ते इथं एक खाली.
विहान चल जेवायला.
हा इथलं नाही, हा नाही.
जेवायचंय का तुला?
नाही नाही.
नाही जेवायचं का? एवढ्या वेळ तर बोलत होता मला भूक लागली भूक लागली, आणि आता काय झालं?
बघू कसं.